लोकसभेचा पाचवा आणि शेवटच्या टप्प्यासाठी आज 20 मे रोजी राज्यात मतदान होत आहे. विशेषतः मुंबई आणि परिसरातील 10 जागांचा आणि नाशिक, दिंडोरी आणि धुळे लोकसभा मतदारसंघाचा त्यात समावेश आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे मातोश्री हे निवासस्थान मुंबई उत्तर मध्य मतदारसंघात येते. हा मतदारसंघ काँग्रेसच्या वाट्याला गेलेला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी आघाडीचा धर्म निभावत प्रथमच काँग्रेसचे उमेदवार वर्षा गायकवाड यांच्या समोरील हाताचे बटन दाबत काँग्रेसला प्रथमच मतदान केले. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे, युवा सेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे तसेच तेजस ठाकरे यांनी वांद्रे येथील कलानगर परिसरातील मतदान केंद्रावर जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावला. यावेळी उद्धव ठाकरेंनी माध्यमांशी बोलताना मतदारांना मतदान करण्याचे आवाहन केले. मुंबईसह इतर सर्व ठिकाणी आपला मतदानाचा हक्क बजावा आणि जास्तीत जास्त संख्येने मतदान करा, असे ठाकरे यांनी म्हटले आहे. महाराष्ट्रात आज शेवटच्या पाचव्या टप्प्यात 13 लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होत आहे. यामध्ये मुंबईमधील दक्षिण मुंबई, मुंबई उत्तर मध्य, मुंबई दक्षिण मध्य, ईशान्य मुंबई, वायव्य मुंबई, उत्तर मुंबई या 6 मतदारसंघाबरोबरच शेजारच्या ठाणे, कल्याण, भिवंडी आणि पालघर तसेच नाशिक, दिंडोरी आणि धुळे या मतदारसंघांचा त्यात समावेश आहे. लोकसभेच्या निवडणुकीत शिवसेना आणि भाजप प्रथमच एकत्र नाहीत. आतापर्यंत लोकसभा निवडणुकीत हे दोन्ही पक्ष युतीमध्ये एकत्र होते. मात्र उद्धव ठाकरे यांनी 2019 मध्ये भाजपशी युती तोडून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत महाविकास आघाडीची स्थापना केली. शिवसेना सध्या महाविकास आघाडीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षासोबत आहे. आघाडी करूनच हे तीनही पक्ष लोकसभेची निवडणूक लढवत आहेत.